तर मंडळींनो, या ठिकाणी अशा बावल्यांवरती तुम्ही पाहू शकता की ज्याला करणी करायची त्यांचे फोटो देखील लावले जातात. जय शिवराय मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत एक अशा ठिकाणी की त्या ठिकाणावरती आल्यानंतर हे पाठीमागे तुम्ही पाहू शकता की या झाडांवरती हजारो लाखो लोकांना करणी केल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. तर या झाडावरती आपल्याला दामन खिळे ठोकून त्यामध्ये बावल्या आणि काही चिठ्ठ्या, त्यावरती काही लोकांची नावं लिहिलेली आपल्याला पाहायला भेटतात. आणि काळ्या कापडामध्ये या ठिकाणी काही लिंब वगैरे टांगून लोकांना करणी केलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एक नव्हे हजारो अशी झाडे पाहायला भेटतील.
राज्य सरकारने जादूटोणा विरोधी प्रतिबंध कायदा तयार केला असून या कायद्याचे उल्लंघन केल्यास हा दखलपात्र आणि अजामीनपात्र गुन्हा आहे. या कायद्यामध्ये तुम्हाला 6 महिने ते 7 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. तसेच 5,000 ते 50,000 रुपयेपर्यंत दंडही तुम्हाला भरावा लागू शकतो. तरीही या कायद्याची आपल्याला अंमलबजावणी होताना दिसत नाही आणि असे हे प्रकार सर्रासपणे चालताना आपल्याला दिसत आहे.
तर मंडळींना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला हजारो अशी झाडे पाहायला भेटतात. तर थोड्याच अंतरावरती आल्यानंतर आपल्याला तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की भरपूर अशी झाडे या ठिकाणी आपल्याला दिसून येतात आहे. तर समोर जे एक आपल्याला मोठं झाड आहे त्या ठिकाणी पण भरपूर अशी बावल्या बांधलेल्या पाहायला भेटतात. तर मंडळींनो, या ठिकाणी अशा बावल्यांवरती तुम्ही पाहू शकता की ज्याला करणी करायची त्यांचे फोटो देखील लावले जातात. आणि या झाडाला असंख्य असे दामन ठोकून यावरती बावल्या, फोटो, त्यानंतर काळे कपड्यामध्ये काही लिंब वगैरे टांगलेले आपल्याला पाहायला भेटतात. तर अतिशय चुकीचा प्रकार हा या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे.
या ठिकाणी ज्या चिठ्ठ्या लावल्या गेल्यात त्या चिठ्ठ्यांवरती आपल्या माता भगिनींची नावेसुद्धा आम्हाला पाहायला भेटली. तसेच जे फोटो या बावल्यांवरती लावले गेलेले आहेत त्यामध्ये पण माता भगिनींचे फोटो पाहायला भेटले, परंतु ते आम्ही चित्रित केले नाही.
तर हे ठिकाण आहे मांढरगडावरील, मांढरगड परिसरातील डोंगरावरील ही आपल्याला अवस्था अशी पाहायला भेटते. तर या मांढरदेवीच्या मंदिरापासून जर थोडे काही अंतरावरती आपण चालत गेल्यानंतर आपल्याला ही अशी हजारो झाडे या ठिकाणी पाहायला भेटतात. तर फक्त भाविक मांढरदेवीसाठी मोठ्या श्रद्धेने मांढरगडावरती येत असतात आणि मांढरदेवी ही नवसाला पावणारी देवी देखील समजली जाते आणि भक्त भाविक येऊन मांढरदेवीला आपले नवस फेडत असतात. त्याच ठिकाणी हे असे गैरकृत्य देखील केलेले आपल्याला पाहायला भेटतात. तर आज आपण 21व्या शतकाकडे वाटचाल करत असताना देखील असे लाखो लोक जे आहेत जे अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवून हे असली चुकीचे कामे केलेले आपल्याला पाहायला भेटतात. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायचा आहे, कारण की अंधश्रद्धेमध्ये आपल्या भोळ्या बाबड्या जनतेला फसवणारे काही ढोंगी बाबा या समाजामध्ये आहेत. तर ते लोक या सर्वसामान्य माणसांचा फायदा घेऊन स्वतःची कमाई करत असतात आणि ह्या लोकांना चुकीचं मार्गदर्शन करत असतात. हे असले प्रकार केल्याने कधीही कोणाचं काही चांगलं होत नाही आणि कोणाचं वाईट देखील होत नाही. पण यामध्ये लोकांचा वेळ घालून लोकांची फसवणूक करून त्यांच्याकडून पैसा लुबाडला जातो. तर हे गोष्ट चुकीची आहे आणि हे बंद झालं पाहिजे. म्हणून आपण जर कधी अशा गोष्टी करणाऱ्या लोकांना जर पाहिलं तर त्यांवरती कडक पाऊल उचलून त्यांना आपण त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे आणि आपल्या भोळ्या भाबड्या जनतेला यामधून आपण वाचवलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.